गेल्या अडीच वर्षामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये मधला एक एक वर्षभराचा कालखंड सोडला तर जवळपास साडेतीन वर्षामध्ये या तालुक्यावर बारामतीपेक्षा सुदभर जादा लक्ष देऊन या मतदारसंघातील समस्या आदरणीय दादानी अत्यंत आत्मीयतेनं सोडलेल्या आहेत सोडवले आहेत आणि म्हणूनच त्यांना पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी हा सगळा जनसागर या ठिकाणी उपस्थित झालेला आहे मी फक्त दोनच मिनिटात आश्वासन करतो दादांना की दादा या वेळेला आपण दिलेली ताकद आमदारनं केलेलं काम तुम्ही राज्यामध्ये लाडकी बहीण असाल लाडका भाऊ असल लाडका मेहना असल जे काय है सगळे सोयरे आहेत ना वेग वेग जी मदद की त्या सगळ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून जी मदत केली त्या मदतीमुळं आज यशवंत त्या माने हे सोलापूर जिल्ह्यातील सगळ्या उमेदवारापेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून येतील अशी ग्वाही देतो आणि त्याचबरोबर आपल्या लक्षात नसेल पण या राज या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष हा काढून टाकला होता पण आमच्या चुकीमुळं मी आणि आमच्या आमदारांनी तुम्हाला विनंती केली आणि म्हणून त्यांना तुम्ही अध्यक्ष केलं ती मोठी चूक झाली त्याबद्दल क्षमा करावं एवढं म्हणतो आणि माझ्या दोन चरण होतो धन्यवाद